हरे कृष्णा. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. अध्याय दुसरा, श्लोक सव्वीसावा. अथ चैनं नित्यजातं नित्यं वा मन्यसे मृतं तथापि त्वं महाबाहो नैनं शोचितुमर्हसि. जर तुला असे वाटत असेल की आत्मा सतत जन्माला येतो आणि मरतो, तरी सुद्धा हे महाबाहो अर्जुना, तुला त्याबद्दल शोक करणे योग्य नाही. जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवं जन्म मृतस्य च तस्माद परिहार्ये अर्थे न त्वं शोचितुमर्हसि. ज्याचा जन्म झाला आहे त्याला मृत्यू अटळ आहे आणि जो मृत आहे त्याचा पुन्हा जन्म होणार आहे. म्हणून जे अपरिहार्य आहे त्याबद्दल शोक करू नकोस. अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्त निधनान्येव तत्र का परिदेवना. सर्व जीव प्रारंभी अप्रकट होते, नंतर ते प्रकट होतात आणि शेवटी पुन्हा अप्रकट होतात. त्यामुळे या स्थितीबद्दल शोक करण्याचे काही कारण नाही. आर्ष्व पश्यति कश्चिदेनम आश्चर्यवदति तथैव चान्यः आश्चर्य चैमन्यः शृणोति श्रुत्वाप्येनं वेद न चैव कश्चित्. कोणी आत्म्याला आश्चर्यकारक स्वरूपात पाहतो, कोणी त्याबद्दल आश्चर्यकारक शब्दात सांगतो, कोणी त्याला ऐकूनही समजत नाही. देहि नित्य वध्योऽयं देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुमर्हसि. हे अर्जुना, सर्व शरीरांमध्ये वास करणारा आत्मा शाश्वत आणि अव अवध्य आहे. म्हणून कोणत्याही प्राण्याबद्दल शोक करणे योग्य नाही. अर्थात श्रीकृष्ण अर्जुनाला आत्म्याचे अमरत्व व शाश्वत स्वरूप समजावत आहे. जीवन मृत्यू हा चक्राचा भाग आहे, त्यामुळे यावर शोक न करता कर्तव्य पालन करणेच योग्य आहे. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्णा.